नमस्कार मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घरी, खरं तर त्यांच्या घराच्या बाजूला असलेल्या आउट हाऊसला आग लागली आणि या आगीमध्ये नोटांचे गठ्ठेच्या गठ्ठे, बंडलच्या बंडलं जळत होती. असं म्हणतात की 4 पोती भरून कॅश होती. गमतीचा मुद्दा की ही आग होळीच्या दिवशी लागली 14 मार्चला आणि त्याच्याबद्दलची बातमी 21 मार्चला समोर आली. म्हणजे खरं तर एवढी कोट्यावधीची रोकड एका न्यायाधीशाच्या घरी सापडणं, ती जळणं, या गोष्टीची लगेच दुसऱ्या दिवशी बातमी यायला हवी होती. पण तब्बल 7 दिवस या गोष्टीला लागले आणि कोणास ठाऊक कदाचित ही बातमी बाहेरच आली नसती. ती बाहेर आली हेच मोठं आश्चर्य आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने एक समिती नेमलेली आहे या सगळ्याची चौकशी करण्यासाठी. त्याच्या आधी आपल्याला असं सांगण्यात आलं की जस्टिस वर्मा यांची बदली पुन्हा एकदा अलाहाबाद, म्हणजे प्रयागराज मूळचं, पण अलाहाबाद उच्च न्यायालयात जिथे ते पूर्वी होते तिकडनं ते दिल्लीला आले होते, तर त्यांना पुन्हा अलाहाबाद उच्च न्यायालयात त्यांची बदली करण्यात आलेली आहे. पण आता हा सगळा घटनाक्रम समोर येऊ लागलेला आहे. 14 मार्चला रात्री आग लागली. जस्टिस वर्मा आणि त्यांची पत्नी घरी नव्हते, त्यांची आई आणि मुलगी घरी होते आणि नोकर चाकर जे होते ते त्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीनी फोन केला. फोन केल्यावर फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या तिकडे पोचल्या. त्यांनी 15-20 मिनिटात आग विझवली. आग मुख्यतः शॉर्ट सर्किटमुळे लागली होती आणि ते जे त्यांचा जो निवासस्थान आहे त्याच्या बाजूला आउट हाऊस आहे तिकडे आग लागली होती. आणि जिथे आग लागली, ज्या गोष्टी पेटल्या होत्या त्या जेव्हा त्यांनी काढायला सुरुवात केली तेव्हा त्याच्यामध्ये त्यांना 4 पोती आणि त्याच्यात 500-500ची बंडलं आणि त्याला आग लागलेली दिसली. आता ही गोष्ट झाल्यावर बहुधा म्हणजे काहीच कारवाई करण्यात आली नाही. मग ही गोष्ट फायर ब्रिगेडकडनं दिल्लीच्या पोलीस कमिशनर त्यांच्यापर्यंत पोचली. जस्टिस वर्मा भोपाळला होते, ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला ते परत आले, ते आणि त्यांची पत्नी परत आली. त्याच वेळेला दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस देवेंद्र कुमार उपाध्याय हे पण कदाचित होळीसाठी लखनौला किंवा अन्य कुठल्या गोष्टीसाठी लखनौला होते. त्यांना दिल्ली पोलीस आयुक्तांनी या सगळ्या गोष्टींची माहिती दिली, त्यांना त्याचे फोटो आणि व्हिडिओ पाठवले. मग त्यांनी देशाचे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस संजीव खन्ना यांच्याशी चर्चा केली.
आणि मग पुन्हा यांनी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी यांच्याशी चर्चा केली, मग यांनी पुन्हा त्यांच्याशी चर्चा केली, असं हे सगळं झालं. आणि मग रात्री साधारणतः 9 वाजून 10 मिनिटांनी जस्टिस उपाध्याय, दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, त्यांचे रजिस्ट्रार वर्मांच्या घरी गेले आणि त्यांनी त्या जागेची पाहणी केली. त्यांचं म्हणणं होतं की जिथे आग लागली ते आउट हाऊस आहे, त्याला कुलूपही लावलेलं नसतं आणि त्याच्यात सगळा जो भंगार आणि असं सगळं जे अडगळीचं सामान असतं त्याची ती खोली होती. इथली विशेष बाब म्हणजे जस्टिस वर्मा यांना मान्यच नाहीये की त्यांच्या घरात रोकड होती आणि तिला आग लागली. त्यांचं म्हणणं आहे की जर या रोकड अशी ती माझ्या घरात आणि त्यांना आग लागली असती तर फायर ब्रिगेडच्या लोकांनी ती जळलेली रोकड त्यांच्या सेक्रेटरींकडे किंवा कुटुंबियांकडे दिली असती, पण त्यांना ती दाखवलंही नाही आणि त्यांना ती दिली नाही. याचा अर्थ बहुधा फायर ब्रिगेडच्याच लोकांनी कोट्यावधी रुपये बाहेरनं आणले आणि मग ते तिथे त्यांना आग लावली आणि त्याचे व्हिडिओ चित्रित केले. म्हणजे थोडक्यात काय, तर बहुधा जस्टिस वर्मा यांना कोणत्या तरी महत्त्वाच्या केसमधनं हटवण्यासाठी किंवा त्यांना दिल्ली उच्च न्यायालयातनं हटवण्यासाठी हे कुभांड रचलं गेलं होतं, असा त्यांचा सूर आहे. मधल्या काळात हा चौकशीचा खेळ सुरू झाला आणि मग 16 मार्चला जस्टिस उपाध्याय दिल्ली उच्च न्यायालयाचे त्यांनी या जस्टिस खन्नांची भेट घेतली. त्यांनी हे सगळं त्याचे सगळे फोटो वगैरे सगळे शेअर केले. 17 मार्चला जस्टिस उपाध्याय स्वतः येऊन जस्टिस वर्मांना भेटले दिल्ली उच्च न्यायालयाच्या गेस्ट हाऊसमध्ये आणि त्याच्यात त्यांना हे सगळे फोटो आणि व्हिडिओ दाखवले की बघा आता याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे. मग 20 तारखेला सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस खन्ना यांना दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश उपाध्याय यांनी हे फोटो आणि व्हिडिओ पाठवले आणि त्याच्याबद्दलचे 2 मेसेज देखील पाठवले की नेमकं काय झालेलं आहे. मग जस्टिस खन्ना यांनी उपाध्याय यांना सांगितलं की हे जे जस्टिस यशवंत वर्मा आहेत त्यांना पुन्हा एकदा अलाहाबाद उच्च न्यायालयात त्यांचं ट्रान्सफर त्यांना पुन्हा पाठवण्यात यावी अशा प्रकारची सूचना त्यांना केली. मग जस्टिस उपाध्याय यांनी त्याच्याबाबतचा अहवाल फाईल केला, त्याची प्राथमिक चौकशी करून, आणि मग प्रथमदर्शनी असं सांगितलं की या सगळ्याची अधिक सखोल चौकशी होण्याची गरज आहे आणि त्यामुळे ती चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यासाठी जस्टिस वर्मा आणि त्यांचे जे स्टाफचे मेंबर आहेत त्यांचे कॉल रेकॉर्ड मागवण्यात आले. गेल्या 6 महिन्यात त्यांनी कोणाकोणाला कसे फोन केले होते वगैरे वगैरे.
आणि त्यांना ज्या काही गोष्टी त्या ह्याच्यात हस्तगत केल्या होत्या त्या खोलीत, त्याची ओळख पटवण्यास त्यांना सांगण्यात आलं. आणि मग 22 मार्चला जस्टिस वर्मा यांनी आपलं उत्तर दिलं, म्हणजे त्यांची चौकशी केली की हे तुमच्याकडे आग लागली असताना ह्या फोटो आणि व्हिडिओ मिळाले, त्याच्याबाबत तुमचं स्पष्टीकरण काय? तर त्यांनी स्पष्टीकरण दिलं की माझ्या घरात कॅश नव्हतीच आणि त्यामुळे ना ती मी ठेवली होती ना कोणी कुटुंबीय, म्हणजे असं नव्हतं की माझी कॅश होती, समजा मुलीची असेल आईची असेल तर तसंही नव्हतं, म्हणजे माझ्या घरात कॅशच नव्हती. आणि त्याच्यामुळे मग या सगळ्या चौकशीचं पुढे काय होणार हे आता आपल्यासमोर आहे. ही घटना कदाचित आपल्यासमोर आलीच नसती, ती कशी काय आली तो एक चमत्कार समजावा लागेल, कारण न्यायालयाच्या प्रकरणं न्यायालयातच मिटतात. म्हणजे खरं तर अशा प्रकारची पोलीस चौकशी या सगळ्याची व्हायला पाहिजे, पोलीस नाही तर CBI चौकशी व्हायला पाहिजे. दिल्ली पोलीस तसंही केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं आणि मग त्यामुळे हे पैसे आले कुठून, मग ते कोणाला मिळाले, काय मिळाले, सगळे विषय त्याच्यातनं आले पाहिजे. मला कळत नाही याच्यामध्ये न्यायालयाला या सगळ्याची चौकशी करण्याचा अधिकार नक्कीच आहे, पण ती चौकशी करण्याची यंत्रणा त्यांच्याकडे आहे का? कारण हे काम तपास यंत्रणांचं आहे. पण कदाचित न्यायालयाच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जाऊ नयेत, ज्याला डर्टी लिनन म्हणतात, मळलेले कपडे, त्याची धुलाई सार्वजनिक चौकात होऊ नये यासाठी बहुधा न्यायालय कार्यरत झालं असावं. पण त्याच्यामुळे लोकांचा या सगळ्या याच्यावर विश्वास बसेल का, हा प्रश्न अशासाठी उपस्थित होतोय कारण आत्ता महाराष्ट्रात जी केस आपण सगळेजण ज्याची उत्सुकतेने वाट बघतोय की दिशा सालियन यांच्या वडिलांनी 5 वर्षापूर्वी घडलेल्या गुन्ह्याबद्दल न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या मुलींनी आत्महत्या केली नव्हती तर तिची हत्या झाली होती वगैरे वगैरे. मी त्या तपशिलात जाणार नाही कारण विषय या विषयाशी निगडीत नाहीये, मी फक्त तुम्हाला उदाहरण देतोय. पण आता 5 वर्षापूर्वी झालेला गुन्हा जो सगळेजण नाकारत आहेत, म्हणजे आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे ते तिथे नव्हतेच, मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे असं काही झालंच नाही. आता असा तपास करायचा आणि तो न्यायालयात सादर करायचा आणि इथे न्यायालयातच एक सन्माननीय न्यायाधीश म्हणत असतील की अशा प्रकारची रोकडच माझ्याकडे नव्हती आणि मी हे मान्यच करणार नाही की जे फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी फोटो आणि व्हिडिओ त्यांच्या घरात चित्रित केलेत नोटा जळताना ते खरे आहेत किंवा ते त्यांच्या घरातल्या नोटांचे आहेत, कारण त्यांच्या स्टाफला या नोटा दाखवल्याच नाहीत, त्यांना त्या परत केल्या गेल्या नाहीत आणि त्यामुळे या नोटा माझ्या कशावरून, म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न न्यायालयात उपस्थित केले जातात, वकील ते नेहमीच विचारतात आणि मग न्यायालय आपल्यासमोर जे पुरावे, साक्षी पुरावे आहेत त्याच्यांनी ते उत्तर देतं. आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर मग फायर ब्रिगेडच्याच अधिकाऱ्यांची चौकशी करावी की तुम्ही हे पैसे आणले कुठून, जर हे न्यायाधीशांचे पैसे नव्हते तर, आणि कदाचित त्यांनाच शिक्षा करावी की अशा प्रकारची थट्टा मस्करी केल्यामुळे. पण या सगळ्यामुळे देशात जो क्षोभ उसळलेला आहे याचं कारण म्हणजे सातत्याने ही मागणी केली जात आहे, राजकीय व्यवस्थेकडनं केली जात आहे की जर राजकीय नेत्यांना, आमदार खासदार सगळ्यांना जनतेच्या दरबारात जावं लागतं, 5 वर्षांनी निवडणूक लढावी लागते, ते त्यांचं उत्तरदायित्व असतं. म्हणजे ठीक आहे, ते घोटाळे करू शकतात, भ्रष्टाचार करू शकतात, पण शेवटी त्यांना दर 5 वर्षांनी परीक्षा द्यावी लागते. त्यांची नेमणूक लोक करतात, जे प्रशासन असतं त्यांची नेमणूक सरकार करतं, पण न्यायाधीश असतं त्यांची नेमणूक न्यायाधीश स्वतःच करतात. आणि त्याच्यामुळे या न्यायव्यवस्थेच्या उत्तरदायित्वाचा प्रश्न काही आहे की नाही? जगातल्या सगळ्या लोकशाही, महत्त्वाच्या सगळ्या लोकशाही देशांमध्ये कुठेही असा प्रकार होत नाही की न्यायाधीशच न्यायाधीशांची नेमणूक करतात. हे सगळं कशातनं सुरू झालं की आणीबाणीमध्ये सरकारी हस्तक्षेपामुळे न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य धोक्यात आलं होतं. इंदिरा गांधींनी त्यांच्या सोयीचे न्यायाधीश देशात नेमले होते आणि ते होऊ नये म्हणून मग न्यायालयाने स्वतःच न्यायाधीश नेमायला सुरुवात केली. पण आता हा विषय पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे की ही कॉलेजियम पद्धत असायला पाहिजे का, का त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी, समाजातल्या प्रबुद्ध वर्गातले लोक, काही कायदेतज्ञ यांचा पण समावेश असायला हवा. त्याच्यामध्ये कदाचित मेजॉरिटी असेल ती न्यायाधीशांची असू दे, पण सरकार, विरोधी पक्ष, वकील यांची पण त्याच्यामध्ये काहीतरी जबाबदारी असली पाहिजे, तरच न्यायालयाचं उत्तरदायित्व सिद्ध होऊ शकेल. पण ज्या प्रकारची चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे ते बघता जस्टिस वर्मा यांचं काही होईल असं वाटत नाही, कारण त्यांनी तर ह्या प्रकरणालाच नकार दिला. आणि त्याच्यातही पुन्हा नंतर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला गेला की जी बदली करण्यात आली अलाहाबाद उच्च न्यायालयात त्याचा या रोकड जळण्याशी काही संबंध नाही आहे, पण त्याचे जे मिनिट्स आहेत त्याच्यात असं दिसतंय की हे तुम्ही ही घटना झाल्यावर हे झालं, म्हणजे त्याचा न्यायावर होणारा परिणाम, संभाव्य परिणामामुळे ही बदली तातडीने करायची. म्हणजे एकीकडे न्यायालय स्वतः म्हणतं की हे बदली झाली हे एक म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला योगायोग, तसा हा योगायोग आहे, पण प्रत्यक्षात हा योगायोग नाही, हे न्यायालयाच्याच कामकाजातनं सिद्ध होतं. म्हणून म्हटलं की इथे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्यामुळे आदरणीय न्यायालयाबद्दल सर्व प्रकारचा सर्वोच्च सन्मान राखून या गोष्टीची जाणीव करून देणं, कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये सगळ्यांना उत्तरदायित्व असणं आवश्यक आहे आणि न्यायालयाचं उत्तरदायित्व हे न्यायाधीशांशी नाही तर इतरांशीही, ज्या समाजासाठी ते न्यायदान करतात त्यांच्याशीही त्यांचं उत्तरदायित्व असणं आवश्यक आहे. ज्या प्रकारच्या गोष्टी 7 दिवसांच्या विलंबानंतर जस्टिस वर्मांच्या बाबत बाहेर येत आहेत ते बघता न्यायव्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर बदल होण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी आग्रही भूमिका घ्यायला हवी. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.